सकाळचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर आता इथे मी मुरमुऱ्याचा चिवडा करायला घेते. सुरुवातीला मोठ्या कढईमध्ये इथे तेल टाकून घेतलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे राई घालते. राई तडतडल्यानंतर यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. तर हिंग घालताना माझं स्किप झालं. त्यानंतर 6-7 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतलेल्या त्या घातल्या. त्यानंतर शेंगदाणे घातले, डाळवं घातली आणि आता शेंगदाणे आणि डाळवं छान असे खरपूस आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे तेलावरती. आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, जेणेकरून शेंगदाणे आणि डाळवं जास्त भाजणार नाही, म्हणजे करपणार नाही. तर आता इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे छान कुरकुरीत झालेले आहे आणि लसूण पण छान कुरकुरीत झालेलं आहे. या स्टेजला आता यामध्ये आता मी हळद घालते. हळद घातल्यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचे. इथे मी साधारण 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे. आणि आता हे सगळं घातल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे सगळं घातल्यानंतर आता हे सगळं परतून घ्यायचं आहे. मसाले घातल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची, जेणेकरून मसाले आपले जळणार नाही. तर आता इथे मी गॅसची फ्लेम पूर्णपणे लो केले आणि या स्टेजला आता मी यामध्ये मुरमुरे घालते. मुरमुरे घातल्यानंतर लगेच आपल्याला हे सगळं एकजीव करायचं आहे, जेणेकरून हे जे सगळे मसाले आहेत ते मुरमुऱ्याला व्यवस्थित कोट होतील. आणि यामध्ये तुम्हाला हवं असेल तर चवीनुसार साखर घालू शकता. मी इथे साखर वगैरे काही घातली नाही, म्हणजे पिठी साखर घालायची, म्हणजे व्यवस्थित बॅलन्स राहतो चिवड्याला. परंतु आज मला यामध्ये चिवड्यामध्ये साखर वगैरे काही घालायची नाही आहे, त्यामुळे सगळं असंच मिक्स केलं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा झटपट असा मुरमुऱ्याचा चिवडा रेडी झालेला आहे.
चिवडा थोडासा थंड झाल्यानंतर ह्याला हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे.
मुरमुऱ्याचा चिवडा केल्यानंतर लगेचच इथे मी स्वयंपाकाला लागली. वेदांत आणि महेश यांच्यासाठी भाकरी करत होती आणि मला आणि केतूला आज भाकरी वगैरे खायची इच्छा नव्हती, त्यामुळे आमच्या दोघींसाठी भात आमटीच केलं होतं. तर आता इथे पटपट वेदांतचा स्वयंपाक आवरून घेते. त्याचं पनीर पण मी बनवून घेतलं आहे, आता फक्त भाकरी करायची होती.
आणि इथे वेदांतसाठी पनीर बनवलेलं आहे.
नमस्कार मंडळी, मी Maya, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता मी, वेदांत आणि केतू निघालोय बाहेर. तर आज मला D-Martमध्ये जायचं आहे आणि किराणा सामान वगैरे भरायचं आहे. तर बरेच दिवस झाले केतू D-Martमध्ये आली नाही आणि बाहेर पण बरेच दिवस झाले तिला नेलं नाही. ती जरा थोडीशी कंटाळली होती, त्यामुळे मग तिला आज सोबत नेतोय. ती पण रेडी झाली बाहेर यायला, त्यामुळे आता निघतोय. तर स्टे ट्यून.
झालं का आवरलं?
हो.
वेदांत, तू पाठवून येणार आहेस?
हा, येतो नंतर.
चला
चला.
किती झाले?
हा पुढे घेऊया थांबून.
कॉफीचं जेव्हापासून सांगितलं ना तेव्हापासून मला नकोच वाटते घ्यायला. ते मी आज घेतो ना. आणि काय घ्यायचं? फॉर्म घ्यायचा आहे. चांगले होते
छोटे वाले चार चार.
पकडे.
पप्पांना.
पप्पांना काय आता विचार. थंडगार वारा सुटतंय ना.
हो ना, ते एसी.
बॉटल घ्यायची आहेत का?
नाही.
पप्पा ओरडत असतात सारखी बॉटल बॉटल. आता उन्हाळा आलाय, बघूया का एक दोन बॉटल घेऊ.
ते बघ, विंटर कधीच गेला मम्मी. विंटर
गेला विंटर. हे घे साधीवाली. अगं मग पप्पा हरवतात ना, हरवतात ना पप्पा सारखे.
प्लास्टिक नको ना, स्टील.
मग ठीक आहे चल, नको चल.
बर मग एक घे छोटी प्लास्टिक.
जवळून बघितल्यावरती नकली वाटते ना.
<laughs> नकलीच आहे कारण हे सारं चांगलं वाटलं मला, हेच भारी आहे. इथे बघ.
मस्त वाटत वाटते ते एवढं भारी वाटते चांगला.
त्यांचं आहे अजून. तो हे काय भारी आहे बघ.
बिल जाऊ दे.
मम्मी चॉकोलावा केक पहिल्यांदा खाते.
काय घरी घेऊया ना मग.
हा घरी खाऊया.
घरी कशाला आता?
अरे घरी खाऊया.
घरी जाईपर्यंत कशी हालत होईल त्याची. गरम गरम आहे ना आता. पकड.
दे बघ
बापरे, गरम आहे.
सांबार.
बस ना तू.
तू बस.
अरे इकडे बस ना आता, बसून काढ.
वाव,
हे मम्मी, तू नको पकडू, तू फक्त स्पून घे.
आईस्क्रीम पकड, मला गरम पकडायला काय टेन्शन नाही. तू पकड. हा, आपण एकदा मुंबईला गेलेलो ना तेव्हा खाल्लेला.
कसा आहे
छान आहे. गरम आहे.
दादा?
एकदम गरम नाही आहे ना? कसं आहे?
बॉर्नविटा सारखं लागतंय.
बोर्नव्हिटा आहे का?
तू का गरम आहे, तुझी सर्दी ठीक होईल.
बोर्नव्हिटा
<laughs>
तुला मस्त आहे. जास्त गोड वाटतंय है ना?
गोड खूप असतो
जास्त गोड नाही आहे, बट तुला कसं वाटतं?
तरी हा कमी गोड आहे. मी जो खाल्लेला ना तो असं साखरेसारखा गोड होता.
बापरे, तू कुठे खाल्ला होता?
चालेल.
डोमिनोज वाले खूप खतरनाक वाला साखर.
ह्याच्यात आईस्क्रीम टाकून खाऊया. <laughs>
हा, ह्याच्यात का?
हा खूप ड्राय आहे, बट हा ड्राय, खूपच ड्राय.
हा, खूपच ड्राय आहे तोच. मी जो खाल्लेला ना तो खतरनाक वाला लिक्विडी आणि गोड होता.
मला गोड लागतोय हा जास्त.
हे बापरे, हा खूप कमी आहे रे. ह्याच्यात काय चॉकलेटच नाहीये.
ह्याच्यात ते वेदांत, ह्याच्यात व्हॅनिला आईस्क्रीम टाक.
चॉकोलावा बोलूच शकत नाही ह्याला.
कसं टाकू?
करतात ना असं.
टाक स्पूननी काढ ना, स्पूननी काढ ना व्हॅनिला.
हा, पण कसं टाकणार? स्पूननी व्हॅनिला काढ.
थांब, ह्याला पकडायला लागणार.
आता हा तर
दे, असं नाही बनणार.
काय एक्सपेरिमेंट करतोय?
काय एक्सपेरिमेंट? चॉकलेट मध्ये व्हॅनिला मध्ये काय एक्सपेरिमेंट?
<laughs> अरे, ह्याच्यातून काढून त्याच्यात टाकतीये.
हे बघ, मी आयडिया केली. अय्यो, लगेच पगळला तो.
हा, गरम आहे ना, काका
स्पून गरम आहे ना?
हा, ए बस
पडेल तू त्याच्यात मम्मी.
बस बस.
बस बस, अख्खा आईस्क्रीम पडेल हा.
ए बाबा, पकड.
अरे,
<laughs>
आता बघ कसं लागतंय ते.
मला वाटलं मम्मी खाईल, मलाच दिलं.
असं काय फरक नाही पडला थोडासा.
पण हे वाला चॉकोलावा वाटतच नाहीये.
खूपच ड्राय आहे, मजा नाही.
डॉमिनोज वाला चांगला होता.
एकदम.
असं भरून भरून चॉकलेट.
60 रुपीज वर्थ it नाही, त्यापेक्षा आईस्क्रीमच घेतलं असतं का.
तुम्ही कुठे खाल्लेला?
हा ना.
त्यापेक्षा भाई ना डार्क फॅन्टसीला हे केलं ना मायक्रोवेव्ह मध्ये.
हा, खरंच ते जास्त चांगलं लागेल. एवढी ड्राय तर लागणार नाही.
थोडंच आहे.
काय पण नाही याच्यात, चॉकलेटच नाही आहे.
मफिन आहे साधा बस.
मफिन त्याला उगाच चॉकोलावा बोलतात. ते फक्त सगळं डॉमिनोज सारखं बोलतात. पिझ्झा आहे, चॉकोलावा पण आहे.